की मॅम अबॅकस नेमका करावा की नाही करावा, अबॅकस करण्याचे फायदे नेमके काय काय, त्यावरचं आजचं हे सेशन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अबॅकस नेमका का आहे, तर खरं तर मी एकदमच मुद्द्यावर यायचं झालं तर अबॅकसमध्ये फक्त मॅथ्सचा अभ्यास घेतला जातोय. हे जरी खरं असलं तरी पण मुलांच्या आणखीन कुठल्या गोष्टी कव्हर होत आहेत ते मी तुम्हाला सांगते. अबॅकस करावं की नाही तेही सांगते आणि कोणी करावं. ज्यांचं गणित खूपच कच्चं आहे त्यांनीच अबॅकस करावं असं बिलकुल नाही आहे, की ज्यांचं गणित खूप पक्कं आहे त्यांनी अबॅकस करण्याची गरज नाही आहे असं पण नाही आहे. थोडक्यात असं म्हणायचं आहे आपल्याला की एखादी गोष्ट आपण कुठल्या वेनी करत आहोत त्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. अबॅकस हे तुमच्या मुलांची ब्रेन पॉवर जी आहे, व्हिज्युलायझेशन पॉवर जी आहे, फोटोग्राफिक मेमरी जी आहे ती शार्प करते. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुलांना नेहमी वही आणि पेन्सिल आणि पेन आणि पुस्तक घेऊन कंटाळलेले आहेत. जेव्हा मुलांच्या हातात अबॅकस किट येतो तेव्हा मुलांना तो अभ्यास करायला आणखीन जास्त इंटरेस्ट येत असतो. म्हणजे मुलं ना चांगल्या पद्धतीने त्यामध्ये लक्ष देतात आणि त्यांना नवीन काहीतरी शिकतोय याचा आनंद होऊन मुलं आणखीन चांगला अभ्यास करतात. आता काय असतं, एक स्लाईड असते, ठीक आहे, ज्याला आपण टूल्स म्हणतो, ठीक आहे, जी किंवा ज्याला आपण अबॅकसचं कॅल्सी पण म्हणतो. अशी रंगीबेरंगी मण्यांची एक पाटी असते. याच्यामध्ये ना मुलांना व्हॅल्यू शिकवली जाते आणि ती मुलं ना त्या मण्यांनी मोजतात आणि त्या नियमांनुसार मुलं जेव्हा ते मणी मोजायला लागतात त्याच्या व्हॅल्यूनुसार, तर मुलं ते बघून लक्षात ठेवतात. आणि जेव्हा तुम्ही मुलांना डायरेक्टली विचारतात कोणता पण सम, तर मुलं डोळ्यासमोर पटकन ती स्लाईड आणून त्याच्यावरच्या मण्यांनी काउंटिंग करून तुम्हाला विदिन सेकंदात उत्तरं देत असतात. ही झाली फोटोग्राफिक मेमरी. म्हणजे एखादी गोष्ट आता जर तुम्ही बसलेले आहात आणि तुमच्या मुलांना तुम्ही सांगून बघा ज्वालामुखीचा उद्रेक कसा होतो, परत आणखीन मंगळ ग्रह कसा आहे, शनी ग्रह कसा आहे, अटलांटिक महासागर कसा आहे, मुलं फक्त ऐकतील आणि बोर होतील, ठीक आहे, किंवा पुस्तक वाचल्याने पण बोर होतील. पण हीच गोष्ट जेव्हा तुम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओज बघत आहात आणि त्या व्हिडिओजनुसार तुम्ही तुमच्या मुलांना दाखवायला जातात तेव्हा मुलांना ती नेहमी लक्षात राहते. म्हणजे काय की एखादी गोष्ट बघितल्यावर ती कायम लक्षात राहते, याला आपण म्हणतो फोटोग्राफिक मेमरी. आणि अबॅकसमुळे मुलांची फोटोग्राफिक मेमरी शार्प होते आणि त्यामुळे मुलं गणिताचे जे खूप अवघड अवघड सम्स आहेत त्याचे पटापटा विदिन सेकंदात उत्तरं द्यायला सुरुवात करतात. ओके, म्हणून अबॅकस हा प्रत्येक मुलाला करायला हवा. अबॅकसच्या जी वयाची आहे तीन वर्षापासून तर अठरा वर्षापर्यंतचे मुलं अबॅकस करू शकतात. अगदी मी म्हणेल असं काहीच नाही आहे की माझा मुलगा आता अकरा वर्षाचा आहे, त्यांनी याच्या आधी कधीच अबॅकस केला नाही तर आता करायचं की नाही, ऑफकोर्स करू शकतात, काहीच हरकत नाही आहे. त्यांनी आधी नाही केलाय पण तुम्ही आता त्यांना लावायला हवा आहे. तीन ग्रुप असतात याचे, टोडलर, मुव्हर्स आणि फ्लायर्स. तर असं आहे की तीन ते सहा वर्षाची मुलं हे टोडलर्समध्ये जातात, सात ते दहा वर्षाची मुलं मुव्हर्समध्ये जातात आणि अकरा ते अठरा वर्षाचे जे मुलं आहेत तर ते फ्लायर्समध्ये जातात. अबॅकसमुळे मुलांचं मॅथ चांगलं होते. जे पण आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर असे स्वप्नच बघत आहेत त्यानुसार तुम्ही तुमच्या मुलांना फक्त वही, पेन्सिल, पेन एवढंच देऊन नाही होणार आहे, अबॅकस हे गरजेचं आहे. आणि आमच्या अकॅडमीमध्ये अबॅकसचे क्लासेस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात आहे. बिलकुल गरज नाही आहे चार पाच हजार रुपये भरण्याची. नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीन महिन्यांचा हा एक लेव्हल असणार आहे, ज्याची फी नऊशे नव्याण्णव आहे. त्यात स्टडी मटेरियल तुम्हाला घरपोच येणार आहे, दोन बुक आणि एक अबॅकस कॅल्सी. हे स्टडी मटेरियल आम्ही त्यांना प्रोव्हाइड करत आहोत आणि ते तुम्हाला घरपोच येतं आहे. नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये स्टडी मटेरियल फ्री आहे. फक्त तुमच्याकडनं कुरिअर चार्जेस जे आहेत ते घेतले जातात. कुरिअर चार्जेस पण खूप नाही आहे, फक्त ऐंशी रुपये आहे महाराष्ट्रासाठी. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. सर्टिफाईड कोर्स असणार आहे, लाईव्ह लेक्चर आहे आणि लेक्चरची जी वेळ आहे ती संध्याकाळची ठेवलेली आहे, सात नंतरची वेळ ठेवलेली, जेणेकरून मुलांचे स्कूल आणि दुसरे क्लासेस तोपर्यंत होऊन जातात. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा double seven double five nine two five three seven zero. आणि रोज दुपारी दोन वा तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल झालेले असतील तर तुम्हाला कुठल्या कुठल्या क्रीम आणि फार्मसी प्रोडक्ट गरजेचे आहेत. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.